मित्रांनो नमस्कार. बकरी ईद स्पेशल टॉप क्वालिटीमध्ये 6 बोकड विक्रीसाठी आहेत साबीया गोट फार्म मध्ये. हे पहा मित्रांनो, बोकड 5 आहेत आणि एक वान शेळी आहे. 5 मधले हे 2 बोकड पहा, हे पतिरा जातीचे बोकड आहेत. यामधला डावीकडचा 8 दात फ्रेश, उंची 37 इंच, वजन 70 ते 75 किलो पर्यंत. आणि उजवीकडचा बोकड आहे 6 दात फ्रेश, उंची 36 इंच, वजन 60 ते 65 किलो पर्यंत. टॉप क्वालिटी पतिरा. आणि यानंतर हे दोन, यामधली ही शिरोई शेळी आहे मित्रांनो, डावीकडची वान शेळी आहे, 8 दात फ्रेश, उंची 37, वजन 70 ते 75 किलो पर्यंत. आणि उजवीकडचा बिटल बोकड 8 दात फ्रेश, उंची 45 इंच, वजन 80 ते 85 किलो पर्यंत. आणि यानंतर हे पहा, हे दोन बोकड, यामधला डावीकडचा गावरान बोकड 8 दात फ्रेश, उंची 38, वजन 50 ते 55 किलो. आणि उजवीकडचा काठेवाडी बोकड आहे 6 दात फ्रेश, उंची 36, वजन 50 ते 55 किलो पर्यंत. 5 बोकड आणि 1 शेळी. साबीया गोट फार्म, रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास.